नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. तर आजची माहिती अशी आहे की पेन्शनधारकांसाठी जूनची पेन्शन येणार नाही. तर पाहूया कोणत्या पेन्शनधारकांसाठी जूनची पेन्शन येणार नाही ते. सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळणाऱ्या वृद्ध, विधवा आणि विशेष दिव्यांग व्यक्तींना त्यांची पेन्शन नियमितपणे मिळत राहावी यासाठी 31 मे 2025 पूर्वी वार्षिक शारीरिक पडताळणी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर कोणत्याही कारणामुळे लाभार्थ्यांनी या निर्धारित वेळेत आपली पडताळणी पूर्ण केली नाही, तर त्यांना जून 2025 पासून मिळणारी पेन्शन थांबवली जाऊ शकते किंवा त्यांचे लाभ नाकारले जाऊ शकतात, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. तर यासाठी विभागाने सर्व लाभार्थ्यांसाठी काय आवाहन केलेत पहा इथे. पेन्शनधारकांना पडताळणीसाठी पुरेसा वेळ मिळावा यासाठी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाने वार्षिक शारीरिक पडताळणीची अंतिम तारीख 30 एप्रिलवरून 31 मेपर्यंत वाढवली आहे. या निर्णयांमुळे ज्या पेन्शनधारकांना काही अडचणींमुळे पूर्वी पडताळणी करता आली नाही, त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर विभागाने सर्व लाभार्थ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी कोणताही विलंब न करता लवकरात लवकर आपली पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून त्यांना पुढील महिन्यात पेन्शन मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर पहा, विभागाने पेन्शनधारकांसाठी शारीरिक पडताळणी पूर्ण करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी वाढवून दिलेला आहे. तर त्यासाठी पेन्शनधारक त्यांच्या सोयीनुसार वेगवेगळ्या माध्यमातूनही पडताळणी करू शकतात. तर ती माध्यमं कोणकोणते आहेत पहा इथे. ई मित्र कियोस्क, ई मित्र प्लस सेंटर किंवा Rajasthan social pension and Aadhaar face RD mobile ॲपचा वापर करून बायोमॅट्रिक किंवा चेहरा ओळखण्याच्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने त्यांची शारीरिक पडताळणी पूर्ण करू शकतात. जे पेन्शनधारक खूप वृद्ध आहेत किंवा आजारी आहेत, त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. अशा लाभार्थ्यांसाठी मान्यताप्राप्त अधिकारी त्यांच्या घरी भेट देऊन मोबाईल ॲपद्वारे पडताळणी करू शकतात. जर फिंगरप्रिंट वापरून बायोमेट्रिक पडताळणीमध्ये काही समस्या येत असेल, तर आयरिस स्कॅन किंवा OTP आधारित प्रक्रियेद्वारे देखील पडताळणी करण्याची सोय उपलब्ध आहे. ह्या व्यतिरिक्त पेन्शनधारक त्यांच्या PPO क्रमांक, आधार कार्ड किंवा जन आधार कार्ड सोबत घेऊन त्यांच्या उपविभाग कार्यालयात जाऊनही पडताळणी करू शकतात. प्रत्येक पेन्शनधारकाला योग्य सुविधा पुरवणे. वार्षिक शारीरिक पडताळणी दरम्यान जर कोणत्याही पेन्शनधारकाला तांत्रिक किंवा इतर कोणत्याही प्रकारची समस्या आली, तर त्यांनी त्वरित त्यांच्या क्षेत्रातील ग्रामपंचायतीच्या विकास अधिकारी, महानगरपालिका आयुक्त किंवा सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.
विभागाने आश्वासन दिले आहे की प्रत्येक पेन्शनधारकाला योग्य सुविधा पुरवणे हे त्यांचे सर्वोच्च प्राधान्य आहे आणि कोणत्याही लाभार्थ्याला पेन्शन मिळण्यात अडथळा येऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील. त्यामुळे सर्व पेन्शनधारकांनी अंतिम तारखेपूर्वी आपली शारीरिक पडताळणी पूर्ण करून घ्यायची आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी. पेन्शनधारकांसाठी त्यांच्या पेन्शन मिळण्यासाठी शारीरिक पडताळणीची आवश्यकता आहे. शारीरिक पडताळणी केलात तुम्हाला पुढे पेन्शन मिळत राहील, नाही तर शारीरिक पडताळणी नाही केलात तर तुमचं पेन्शन थांबू शकेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.